गुरुश्च शुक्रा शनी राहु केतवः कुलधर्मो सुप्रभात अहिल्या द्रौपदी सीता
तारा मंदोदरी तथा
पंचकन्या स्मरे नित्यं
महापातकनाशनम् शिवाय सततं नमः।
अश्वदेवै नमा प्रकृते भद्रायै
नियतां प्रणता स्मता। ॐ जनार्दनाय नमः।
ओम जनार्दनाय
ॐ जनार्दनाय नमः। ॐ जनार्दनाय नमः।
ओम जनार्दनाय नमः।
ॐ जनार्दनाय नमः। ॐ त्र्यंबकेश्वराय नमः।
ओम हृदयेश्वराय नमः।
ॐ त्र्यंबकेश्वराय नमः।
ओम निवृत्तिनाथाय नमः.
ॐ निवृत्तिनाथाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ॐ जनार्दनाय नमः.
ओम. बघा, दोन दोन विधीचे पाठ झाले बघ, बरोबर. साडेचारला ना, साडेचारला तुम्ही सुरू म्हणजे बघा दोन विधीचे पाठ म्हणजे भास्करराव बुरके आणि ठाकरे ना, ठाकरे दोघं यांनी घेतले. म्हणजे बघा मनुष्य ठरवलं तरी ठरवलं तर की नाही. आणि दौडून आज साधे छेदून निद्रेशी जो मत भजेन अरनिशी त्याची पवित्रता मी वर्णन किती बरं का. म्हणजे माणसाने आळस काय केला पाहिजे, हाकलून हाकलून गेला म्हणजे काढून दिला पाहिजे बरं का आळस. छेदून निद्रेशी म्हणजे निद्रेचा सुद्धा आपण काय त्याग केला पाहिजे. काय होतं माणसाला आळस येतं बरं का. म्हणून जे सकाळच्या या विधीसाठी नित्यानं उपस्थित राहिले अशा सर्व माता भगिनीचं भक्तांचं बरं का जरा जोश टाळीमधून अभिनंदन करायचं करायचं नाहीत, नित्यनेम विधीचा पाठ करतात म्हणून त्यांना धन्यवाद बरं का. बाकीच्यांनी प्रयत्न करायचा आहे, कारण परमार्थामध्ये काय म्हटलं जातं, कोशिश करने वाले की
हार नहीं होती,
कोशिश करने वाले की पुढे काय,
कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नैया कभी पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हम्म हम्म
नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर सौ बार फिसलती है, हर बार उसकी कोशिश बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
हम्म हम्म म्हणजे बघा मुंगी अनेक वेळा प्रत्येक ते भीतीवर की नाही खाली, मध्ये शेवटी ती प्रयत्न करते ती अशा बाबांच्या बाजून साठवण धन्यवाद करूया. त्यांनी ज्या हृदयेश्वराची स्थापना आपल्या करकमल करकमलाद्वारे केली, हृदयेश्वर असेल त्या ठिकाणी नव नवग्रह नवग्रह गणेशजी पार्वती बरं का, अशा ज्या देवतांची स्थापना या मंदिरामध्ये केली हृदयेश्वराच्या, त्याचप्रमाणे ज्यांचं निवासस्थान कुठे होतं त्या कुट्याच्या ठिकाणी आपण काय केलं, ध्यान ध्यान मंदिर म्हणून असे आपल्या सर्वांच्या हे स्मृती मंदिर म्हणून ज्या मंदिरामध्ये बाबांचं एक सगुण मूर्तीचं बघा स्वरूप रूप रूप आहे की नाही, अशा बाबांच्या चरणी ही साष्टांग दंडवत करूया. त्याचप्रमाणे यात जसे आले तसे जसे आले तसे आपल्या गावी परत जाण्यासाठी अशा सर्व दिंडीवाल्यांचं, वारकऱ्यांचं, कीर्तनकारांचं, प्रवचनकारांचं बघा, सर्व भक्त्यांचं, सर्व माता भगिनींचं, त्या आपल्या गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचं, बालगोपालाचं वर्ग, सेवेकरांचं, आमचे नर्मदेश्वरानंद उपस्थित आहेत. इकडं गायक विद्यार्थी खेळाचे विद्यार्थी उपस्थित आहेत. आणि सर्वांचं टाळी वाजून अभिनंदन लक्षात बघा. आता काही झोपेले त्यांना कोणतरी बघा जागा करा, हो कोणतरी जागा करा, सांग भास्कर राव, जे झोपेले त्यांना जरा उठवा ना पटक्याने, हजर करा, हजर इकडे हजर करा. हां, आज बरं का धर्माची पत्नी दक्षकन्या मूर्ती बरं का, तिच्या ठिकाणी अतिशय शांत कवी श्रेष्ठ नारायण व नर अशा दोन रूपांनी नारायणाने अवतार घेतला बरं का. नारायण आणि नर बरं का, आता दोन अवतार भगवंतांनी घेतले. त्याने नाराधिकांना नाराधित नारद अधिकांना कर्म करूनही निष्कर्म करू साधता येते ते सांगितले. मोठमोठे ऋषी अजूनही त्यांच्या चरणाची सेवा करतात आणि तो कशा प्रकार तशा प्रकारचे कर्म करूनही करीत आहे बरं का. इंद्राला एकदा इंद्राला काय झालं का, इंद्राला अशी भीती वाटली की नारायण तप करून इंद्रपद तर बळकावणार नाही ना बरं का. तेव्हा त्याने मदनाला त्यांच्या परिवारासह नारायणाच्या तपाचा भंग करण्यासाठी प्रेरणा केली. नारायणाचा महिमा मदनाला माहीत नव्हता. भुरीच्या झाडावरून त्या आश्रमाला बद्रिकाश्रम असे नाव पडले बरं का. मदनाने आपल्याबरोबर अप्सरा घेतल्या, वसंत ऋतू घेतला, सुकर मंद असा वायू घेतला व त्या आश्रमात गेला. अप्सराच्या नेत्रांचे कटाक्ष हेच बाण करून त्याने नारायणाला मोहित करण्याचा प्रयत्न केला बरं का. म्हणजे भगवान नारायण कुठे तपश्चर्या बसले होते? बक बद्रिकाश्रमामध्ये. बद्रिकाश्रम त्याला काय म्हणतात? तिथे बुरी बुरी, तिथे काय जास्त बुरी का लक्ष, बुरी बुरीची झाडं.
त्या बोरीच्या झाडावरून त्या आश्रमाला बदक बद्रिका बद्रिकाश्रम म्हणतात. तिथं ज्यावेळेला भगवान नारायण तपस्या करीत होते तर इंद्राला धाक पडला बरं का, आपलं इंद्रपद जाईल म्हणून. म्हणून त्यांनी काय केलं, मदनाला बरं का सर्व फौजेसह कुठं पाठवलं, बद्रिकाश्रमाला पाठवलं. कशासाठी पाठवलं? भगवान नारायणाच्या तपश्चर्याचा भंग करण्यासाठी बरं का. आणि मग तो मदन बघा काय काय घेऊन निघाला बरं का. त्याने आपल्यावर अप्सरा घेतल्या, अप्सरा बरं का, अप्सरा घेतल्या, वसंत ऋतूला घेतलं, सुकर असा मंद वायू घेतला आणि त्या आश्रमात गेला बरं का. आणि मग तिथं जाऊन त्या अप्सराने काय केलं, आपल्या नेत्रांचे कटाक्ष बाण केले बरं का, आणि भगवान नारायणाला मोहित करण्याचा प्रयत्न केला. हे सर्व इंद्राचे कारस्थान आहे याचा आदिदेवाने जाणले बरं का. सर्व जवळ फौज आली ना त्या बद्रिकाश्रमामध्ये, तेव्हा भगवान नारायणाने ओळखलं. काय ओळखलं बरं का, हे सर्व कारस्थान कोणाचं म्हणे, इंद्राचं. इंद्राचं लक्षात इंद्राचं आहे. मग आपल्या स्थिर मनाबद्दलची त्याला बघा, आपल्या स्थिर मनाबद्दलही त्याला गर्व झाला नाही बरं का नारायणाला. तो म्हणाला, हे मदना, हे वायो, हे अप्सरांनो भिवू नको, पण भिवू नका बरं का. भगवान नारायण ज्याला त्यांना बघितलं होतं, भगवान नारायण त्या सर्वांना काय म्हणले, बरं का, हे मदना, हे वायो, हे अप्सरांनो भिवू नका, मी अतिथी करतो, आता तुम्ही स्वीकारा, मी तुमचा अतिथी स्वागत करतो, तुम्ही त्या स्वीकार करा, असं भगवान नारायण त्या सर्व फौजेला म्हणायला लागले बरं का. हा आश्रम मी आपले अतिथी केले नाही तर शून्य ठरेल, यास आपण या आश्रमाला धन्य करा बरं का. काय म्हटलं त्यांनी, जर मी तुमचं अतिथी स्वागत केलं नाही तर या अप्सराला काही किंमत राहणार नाही म्हणे, म्हणून मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो बरं का. म्हणून तुम्ही काय करा, ते स्वीकार करा आणि आश्रमाला धन्य करा, असं कोण म्हणतंय का, नारायण बरं का त्या इंद्राच्या फौजाला म्हणताय बरं का. तेव्हा बरं का हे राजा, अभय देणारा नारायण जेव्हा त्यांना असे म्हणाला तेव्हा मदन व त्याचे सहकारी लाजले बरं का. लज्जेने त्यांनी आपली मस्तके लपविली व त्या दयाळू ईश्वराला म्हणाले, हे प्रभू, तू मायेहून विलक्षण, निर्विकार व सर्व आत्मज्ञानी लोकांना वंद्य असून आमच्यावर क्रोध न करता दया केली, ते मोठे आश्चर्यकारक नाही नाही बघ, हे मोठे आश्चर्य आश्चर्यकारक नाही बरं का. या ठिकाणी बरं का हा संवाद कोणामध्ये चालू आहेत, हा संवाद कोणामध्ये चालू आहेत, बरं का. नऊ नारायण आणि जग जनक राजा लक्षात द्या. याचं उत्तर आज देत आहे या अवतारा नारायणाच्या अवताराचं उत्तर का द्रुमिल का द्रुमिल द्रुमिल हा नारायण द्रुमिल उवाच. हा द्रुमिलाने हा बघा हा सवा हे उत्तर जनक राजाला दिले बरं का. आणि मग ज्यावेळेला भगवान नारायण अतिथी स्वागत करायला लागले ना त्यावेळेला बरं का सर्व लाजले, ते मदानाचे सर्व सकाळी लाजले बरं का. त्यांनी आपले मस्तके खाली लपवले म्हणजे माना खाली घातल्या आणि दयाळू ईश्वराला काय म्हणाले ते, हे प्रभू तुम्ही मायेहून विलक्षण आहात म्हणे, निर्विकार व सर्व आत्मज्ञानी लोकांना वंद्य असून आमच्यावर क्रोध न करता तुम्ही दया केली म्हणे. आम्ही तुम्हाला छळायला आलो मात्र तुम्ही आमच्यावर दया केली बरं का. हे मोठेसे आश्चर्यकारक नाही म्हणे. मग बघा तुझी सेवा करणाऱ्याच्या वाटेत देव अनेक विघ्ने करतात बरं का. कारण तुझ्या पदाला पोचवण्यासाठी देवतांचे स्वर्गस्थान ओलांडावे लागते, ते तर देवांना आवडत नाही. पण शेतकरी राजाला कर देतो त्याप्रमाणे देवांना यज्ञात हवी देणाऱ्या भक्तांना ते विघ्न करीत नाहीत. तू देवांचा अधिपती आणि भक्तांचा रक्षक आहेस, म्हणून तुझा भक्त विघ्नाच्या मस्तकावर पाय ठेवतो. तुझ्या भक्ताला जर एवढे सामर्थ्य येते तर तुझ्याविषयी विघ्नांची शंका कशाला. कित्येक लोक भूक, तहान, शरीर, शिशिर ऋतूतील थंडी, ग्रीष्मातील उष्णता, वर्षा ऋतूतील पाऊस हे तिन्ही काळाचे गुण तसेच बाह्य वायू व शरीरातील प्राणवायू, खाणेपिणे, कामी कामभोग इत्यादी युक्त अशा अपार सागररूप आम्हाला उल्लंघून व्यर्थ क्रोधाच्या अधीन होतात. त्यामुळे एरवी तप केल्याने तरुण गेलेले गेले असले तरी समुद्र तरुण गेलेला माणूस जसा आईच्या जसं गाईच्या पावलांनी झालेल्या खळग्यात जमलेल्या पाण्यात बुडावा त्याप्रमाणे त्या क्रोधाने आपले तपसुद्धा व्यर्थ घालव हां तप क्रोधाने आपले तपसुद्धा व्यर्थ घालवता बरं का. बरेचसे लोक काय करतात, आपलं तपश्चर्या बघा त्यांना राग येतो, रागाने तप भ्रष्ट, त्यांचं तप नष्ट होतं. तू असे बोलत असताना नारायणाने कामादिकांचा गर्व शांत करण्यासाठी योग सामर्थ्य उत्पन्न केलेल्या अप्सरा बरं का, अद्भुत सुंदर अशा स्त्रिया त्यांनी निर्माण केल्या बरं का. ज्याला ते सर्व फौज, मदन व वायू सर्व त्या अप्सरा भगवान नारायणाला बघा वश करायला लागलं ना, त्यांना भगवान नारायण काय बघा ली काय लीला केली बाय का, त्याने भगवान नारायण आपल्या योग सामर्थ्याने काय केलं, सुंदर अशा बारका अद्भुत सुंदर अशा स्त्रिया त्यांनी काय केलं निर्माण केल्या भगवान नारायणाने. आणि स्त्रिया निर्माण काय केलं, नारायणाने उत्पन्न केलेल्या व साक्षात लक्ष्मीसारख्या त्या स्त्रियांना पाहून कामादी देण्यानुसार त्यांच्या उत्कृष्ट स्वरूपापुढे निस्तेज झाले व त्या स्त्रियांच्या स्वाभाविक सुगंधाने मोहित झाले बरं का. ज्या स्त्रिया भगवंतांनी निर्माण केल्या त्या पाहून सर्व जे काम जे कामाधिक होते ना, काम क्रोध लोभ मत्सर, ते सर्व त्या त्यांच्या त्या लक्ष्मीच्या स्वरूपापुढे निस्तेज झाले बरं का. आणि इतका सुगंध बघा त्या लक्ष्मी स्त्रियांच्या ठिकाणी होता की तो सुगंध पाहून त्या घेऊन त्या जेवढ्या जेवढ्या स्त्रिया होत्या ना त्या आलेल्या अप्सरा, त्या सर्व मोहित झाल्या मोहित. नंतर नम्र झालेल्या त्या कामादिकांना नारायण हसत म्हणाला की तुम्ही यातील एखादी स्त्री मागून घ्या, तुमच्यासारख्या स्वरूपाची जी असेल किंवा निदान स्वर्गाला भूषण रूप होईल अशी एखादी स्त्री तुम्ही मागून घ्या. मग ज्याला ते नम्रतेने खाली माना खालून उभे राहिले सर्व बघा कामक्रोधाची फौज बरं का. त्याला नारायण त्यांना काय म्हणाले, मी मी एवढ्या स्त्रिया निर्माण केल्या ना, याची तुम्ही एखादी घेऊन टाका बरं का म्हणे, जी तुमच्या स्वर्गाला काय होईल, भूषण होईल. तेव्हा त्या देवांचे अनुचर बघा म्हणजे कामादिक ओम असे म्हणून नारायणाने त्यांचे बोलणे मान्य करून त्याला नमस्कार करून उर्वशीला बरोबर घेऊन स्वर्गलोकी गेले. ते इंद्राच्या सभेत गेले. त्यांनी ते सर्व देवासमोर नारायणाच्या अद्भुत सामर्थ्याचे वर्णन केले. ते ऐकून इंद्राला थोडे भय वाटले आणि तो विस्मय झाला, विस्मय पावला. जेव्हा नारायण भगवान काय म्हणाले, मी ज्या स्त्रिया या ठिकाणी निर्माण केले आहेत त्यापैकी एक तुम्ही घेऊन जा म्हणे बघा तुमच्या स्वर्गासाठी. मग त्या कामादिक जे अनुचर होते ना भगवान इंद्राने पाठवलेले, त्यांनी काय केलं असं व का ओम म्हटलं ओम म्हटलं त्यांनी, आणि नारायणाचे बोलणे त्यांनी मान्य केले बघा, त्यांना नमस्कार केला नारायणाला. आणि मग त्या वर का उर्वशीला घेऊन गेले ते स्वर्गामध्ये. आणि ते तिथे इंद्राच्या सभेत गेले. तिथे स्वर्गामध्ये गेल्यावर त्यांनी तेथे सर्व देवासमोर नारायणाच्या अद्भुत सामर्थ्याचे वर्णन केले बरं का. आणि ते ऐकून मग इंद्राला भय वाटलं, कारण त्याला वाटलं आता आपलं काही पद राहत नाही बरं का, नारायण आपले इंद्रपद घेतील. म्हणून बघा पुढे काय झालं बरं का, आपल्या विधीमध्ये हंसस्वरूप वदत अच्युत आत्मदत्त कुमार भगवान पिताना माहिती श्लोक आहे बघा, त्याचा अर्थ घेतला आहे की हंसरूपी अच्युत अशा विष्णूने जगाच्या कल्याणासाठी दत्तात्रय, सनतकुमार तसेच आमचा पिता भगवान ऋषभ इत्यादी अवतार आपल्या अंशाने दान केले बरं का व आत्मयोग सांगितला. त्याने हयग्रीव अवतारामध्ये मधु नावाच्या राक्षसाचा नाश करून वेद परत आणले बरं का.
जे आपल्या वेणी श्लोक घेतलेले आहेत त्याचा तो तो श्लोक बघा या भागवता भागवतामध्ये बघा चौथ्या अध्यायामधला की देवाने कोणकोणते अवतार घेतले. दत्ता दत्तात्रय अवतार घेतला, सनत कुमार बघा, ऋषभ अवतार घेतला आणि मधु नावाच्या राक्षसाचा नाश करून त्याने वेद परत आणले बरं का हयग्रीव नावाच्या अवताराच्या माध्यमातून. त्यानेच मत्स्यावरात मत्स्य अवतारात प्रलय झाला तेव्हा मनु पृथ्वी औषधी त्यांचे रक्षण केले. वरा अवतारात जलातून पृथ्वीचा त्यानेच उद्धार केला. वैरानक्ष त्याला मारले. कूर्म अवतारात अमृतमंथनाच्या वेळी मंदार पर्वत त्याने आपल्या पाठावर पाठीवर धारण केला आणि त्यानेच गरुडावर आरूढ होऊन आकाशमार्गे जाऊन सुसरीने पकडलेल्या ना गजराजाला सोडवले बरं का. कोणकोणते अवतार घेतले त्याचं वर्णन या ठिकाणी केलं बरं का. मत्स्य अवतार घेतला. मत्स्य अवतारात त्यांनी काय केलं, पृथ्वी आणि औषधाचे यांचं रक्षण केलं. वरा अवतारामध्ये जलातून पृथ्वीचा त्याने उद्धार केला. हिरण्याक्ष अवतारामध्ये त्यांनी दैत्याला मारले बरं का. कूर्म अवतारामध्ये अमृत मंथनाच्या वेळी काय केलं, मंदार पर्वत त्याने आपल्या पाठीवर घेतला बरं का कूर्म अवतारामध्ये आणि त्यानेच गरुडावर आरूढ होऊन आकाश सुसरीने पकडलेल्या गजराला पकडले बरं का. सुसरीला कोणी बोललं, गजराजाने बघा. गजराला जे पकडलं होतं ना तेव्हा गजेंद्राने धावा केला देवाचा आणि त्यावेळेला त्यावेळेला त्या गजराला सोडवलं बरं का. अशा रीतीने भगवान नारायणाचे अनेक अवतार झाले, त्याचं वर्णन या चौथ्या अध्यायामध्ये केलं बरं का. शेवटचा मुद्दा ऐकू आपण आता. नारायणाचे इतर अवतार व कार्य असे बालखिल्य ऋषी कश्यपासाठी समिधा आणत होते. कश्यपाने यज्ञ यज्ञ बघा ज्यावेळेला केला ना त्यावेळेला समिधा आणायला समिधा आणायला कोण होते माहिती आहे का? बालखिल्य ऋषी. बालखिल्य ऋषी ते अगदी छोटे छोटे होते बरं का, लहान होते, म्हणून गोष्पद निर्मित खाळग्यात बुडाले. इतके लहान, इतके सूक्ष्म लहान होते ते, गाईचं जे खुर असतं ना त्या खुराच्या पाण्यात ते बुडाले बरं का. इंद्राने त्यांचा उपवास केला, कारण इंद्र इंद्र सुद्धा कश्यपाच्या यज्ञामध्ये हत्तीवरून मग समिधा आहे का समिधा आली तो लक्षात काय यज्ञाचं म्हणजे का समिधाचं महत्व वर्णन केलं बरं का. इंद्र काय करत होता, समिधा हत्तीवरून का घेऊन जात होता. ज्यावेळेला त्यांनी बघितलं ना हे सर्व बालखेल ऋषी ते खड्यात बुडाले, ते पाहून त्यांना हसला बरं का, कोण हा इंद्र. त्यावेळी नारायणाने त्यांचा उद्धार करून त्यांना आपत्तीतून सोडवले. कोणाला? बालखिल्य ऋषांना. इंद्राने वृत्रा वृत्राचा वध केला, त्यामुळे ब्रह्महत्या घडली. त्यावेळी इंद्र अंधतम नरकात बुडाला, तेव्हा इंद्रालाही नारायणाने सोडविले. तसेच असुरांच्या बंदीत पडलेल्या अगतिक देव स्त्रियांना नारायणाने अनेक अवतार घेऊन सोडविले. नृसिंह अवतार साधूंना अभय देण्यासाठी हिरण्यकश्यपाला मारले बरं का. भगवान नृसिंह अवतार घेतला, त्याला कोणाला मारलं?
कोणाला मारलं? हिरण्यकश्यपला. कोणी मारलं? नृसिंह अवतारात. बरं का सातपूरवाले सद गोवर्धनी हजर झाले. जे टोप्याले मात्र त्याचं नाव काय?
पगारे.
पगारे पगारे. बरं, तुम्ही दोघं जण आले का? हां, मग आपल्याला का मग मग बरं का मुराळी मुराळी दिंडीला मुराळी आली. टाळ्यावर त्यांना लक्षात. दरवर्षी बघा बाबाजी बघा बाबाजींची गाव बाबाजी जाऊन पस्तीस आता पस्तीस वर्ष झाले की नाही. बाबाजी असताना पहिले पाच सात आठ वर्ष जवळजवळ चाळीस का चाळीस वर्षाची परंपरा आमच्या सातपूरकरांची. काय परंपरा आहे? उपास त्र्यंबकेश्वराला सोडायचा नाही तर कुठं सोडायचा? आणि त्याची सेवा कोण कोण करीतात, कोण करतात? सातपूरचे सर्व भक्त परिवार. जर टाळ्या वाजून सातपूरच्या वर्गात सर्वांचं बघा. देवाना ईश्वर यांच्या विरुद्धात देवांसाठी दैत्यांच्या अधिपतींना मारून सर्व मन्वंतरात आपल्या अंशावतारांनी त्रिभुवनाचे रक्षण केले. त्यानंतर वामन होऊन याचनाच्या निमित्ताने बला बलीपासून पृथ्वीचे रक्षण केले व ती पृथ्वी त्याने अदितीच्या मूत्रांत दिली बरं का. कोणकोणते अवतार झाले आणि कोणकोणत्या अवतारात काय काम केलं बरं का, वर्णन या ठिकाणी आलेलं बरं का. त्यानंतर मग भगवानाने काय केलं? हाई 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 ह व कुलाचा नाश करणारा अग्नी होऊन भार्गवराम म्हणून अवतार घेऊन आला बरं का. भार्गवराम अवतार घेऊन परशुराम, त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निक्षेत्र केलं बघा परशुरामाने. पुढे तोच भगवान दशरथी राम बघा. पुढे मग कोण झालं बरं का? परशुराम. पुढे राबा श्रीराम प्रभूंचा अवतार दस दाशरथी राम म्हणून, सीतापती राम म्हणून बघा लोकांचे पाप हरण करणारी त्यांची कीर्ती आई असा अवतार घेतला बरं का. त्यांनी समुद्रावर सेतू बांधला व लंकेश रावणाचा नाश केला, त्या रामाचा जय असं बरं का. अशा रीतीने प्रभू रामचंद्राने अवतार घेऊन काय केलं त्याचं वर्णन या ठिकाणी आलं बरं का. हे पराक्रमी राजा, ज्याची कीर्ती विपुल आहे, अशा जगतपतीची अशा प्रकारचे असंख्य कर्म व अवतार यांचे मी वर्णन केले बरं का. अशा रीतीने द्रुमिल जनक राजाला सांगत आहेत की देव देवाने कोणकोणते अवतार घेतले ते मी सांगितले बरं का. अशाने हा चौथा अध्याय या ठिकाणी आपण बघा
संपलेलं आहे.
चौथ्या अध्यायातील प्रसंग आपण पाहतो बरं का. भगवंताची नामे, जन्म, चरित्रे, कर्मे अनंत आहेत, त्यांची कीर्ती अमोघ आहेत, त्यांच्या जन्मकर्माला सीमा नाही आणि महिमा अवर्णनीयच आहेत, परंतु मी सर्व थोडक्यात सांगितले बरं का. भगवंतांनी अवतार विलक्षण कर्म, नामे व चरित्र ऐकून राजाचे अंतःकरण प्रेमाने भरून आले बरं का व मन शांत झाले. जनक राजाचे अवतार ऐकून का मन शांत झालं जनक राजाचं. देवाने सगुण अवतार घेतला तरी आपले व्यापक निर्गुण पचितीस आणतच त्याने कर्माचरण करून दाखवले. जे भगवंताचे गुणवर्णन करतात, ज्यांच्या वचनाने श्रोत्यांची अंतःकरणे शांत होतात, ते हरिभक्त धन्य होत.
श्रोत्यांची वृत्ती शांत झाली की वक्त्याला परम संतोष होतो. मग वक्ता व श्रोता तन्मय होतात. ग्रंथ सर्व साहित्य गुणांनी सरस होतो आणि कथाही प्रभावी होते बरं का. तुम्हाला समजलं काय चालू आहे? काय समजलं समजलं काय चालू आहे बरं का? नाही तर नुसतं बा बोल राहिले. <laughs> हा, पहिल्यांदा मध्ये लक्षात बरं का, भगवान नारायण तपाला बसले आणि तपाला बसले, इंद्र इंद्र घाबरला आपलं फौज जाईल म्हणून. त्या इंद्रांनी काय केलं, सर्व आपली फौज पाठवली. का काम क्रोध वगैरे सर्व फौज पाठवली. अप्सरा सब कशासाठी पाठवली? भगवान नारायणाचा तपाचा भंग करण्यासाठी. मग आता ज्याला भगवानाचे आले ना, सर्व फौज आली इंद्राची, तेव्हा भगवान नारायणाने काय केलं, मग लीला केली. काय लीला केली त्याने? का स्त्रिया निर्माण केला, महालक्ष्मीच्या स्त्रिया भारी भारी स्त्रिया निर्माण केल्या बरं का. अशा बघा स्त्रिया केल्या, त्या स्त्रियांना पाहून ते सर्व लाजले. काय पाहिले, सर्व त्यांनी मानाखाली घातल्या. मग नारायण त्यांना काय म्हणले, ही यातली जी सुंदर स्त्री म्हणे ती तुमच्या स्वर्गाला जी भूषण होईल ती घेऊन जा म्हणे बरं का. मग त्यांनी कोणा नेलं, कोणत्या कोणत्या स्त्रीला नेलं बरं का? उर्वशी उर्वशी उर्वशीला ते मग घेऊन गेले बरं का. आणि मग त्या ठिकाणी इंद्राला बघा ती सर्व त्यांनी कथा सांगितली. असं बघा अशा रीतीने बरं का. चंद्रकिरणाने चकोरांच्या चोची जशा उघडतात त्याप्रमाणे श्री जनार्दन स्वामी व इतर संत त्यांच्या कृपेने एकनाथाला या वाचा फुटली बरं का. सूर्यकिरणाचा स्पर्श होतात कमळ उमलते बरं का. त्याप्रमाणे संत कृपेने ग्रंथाचा अर्थ आपोआप विकास पावत आहे व भागवताचा अर्थही आपोआप बाहेर पडत आहेत. आता पाचव्या अध्यायामधील कथा श्रोत्यांनी सावधान चित्ताने ऐकावी. राजा यानंतर एक सुंदर प्रश्न करील, तो ऐकून श्रोत्यांची हौस पुरेल, साधकांची साधनिष्ठा साधनीच्छा पूर्ण होईल आणि धर्माचे स्वरूप स्पष्ट होईल, भजन करणे सोपे होईल. ही कथा प्रश्नोत्तर रूपाने असल्यामुळे फार सुंदर होणार आहे व रसाळबोधक गोष्टी अधर्माची गाठ आपोआप सुटेल. ते उत्तम उत्तम श्रवण ऐकून संतांचे कर्ण आनंदाने भरून जातील व जनास्वामींच्या कृपेने जनास्वामींचा शिष्य एकनाथ हे कथन पूर्ण बरा सांगेल बरं का. अंगात देव संचारला की ज्याप्रमाणे मनुष्य घुमू लागतो, दिव्य ज्ञानही प्रगट करतो, तसे जनास्वामींच्या एकना जनास्वामींच्या एकनाथांचे कवित्व करणे आहे. अर्थात कर्तृत्व सद्गुरूंचेच आहे बरं का हे सर्व. अशा रीतीने सार्थ एकनाथ भागवत. आता श्रीमद भागवताचा अकरा स्कंदातला संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला हा विवरपीठिका निमित्त संवादातला हा चौथा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. ओम नमः पार्वती पते.
हर महादेव गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
की जय.
उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय.
की जय.
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय.
की जय.
बजरंग बली की जय. त्र्यंबकराज भगवान की जय.
की जय.
हृदयेश्वर भगवान की जय.
जय.
बरं का, आपण या ठिकाणी आपण आता आपल्या त्र्यंबकेश्वर आश्रमामध्ये जरूर जेवढे सेवेकरी सेवेकरी महिला वगैरे सर्व त्यांना बोलवा ना, बोलवले त्यांचं बघा आमचे बघा बाबरावजी मोले जे व्यवस्थापक या ठिकाणी सुंदर नियोजन लावता बरं का.
मंदा या समोर.
हा, म्हणून या त्र्यंबकेश्वर आश्रम सर्व सेवेकऱ्यांचं पूजन या ठिकाणी पूजन संपन्न होईल बरं का.
अजून कोण कोण महिला आहेत?
सर्व सेवेकरी त्र्यंबकेश्वर आश्रमातले ते अनिला अनिला पण भक्त निवास अनिल अनिल आपलं मॅनेजर
हो हो
अनिल भाऊला बोला त्यांच्या सर्व जोडीदाराला
दोन मिनिट, मी आणि मी अनिलला
आणि त्यांचं त्यांचं पूजन चालेल. आपण एक भोपाळी सुद्धा या ठिकाणी चालेल.
हो. भस्मले पुनी प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
शिवपाठाच्या अमृतधारा मुखे निघे ओळी, ठेवे हृदयी प्रभू नामाची भरोनिया जोळी.
भस्मले पुनी प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी. त्याग करी संसार
सारण विटुनी पाटील जन्म कुळी, माय माळसा चढवी कळसा दहे गाव उजळी.
प्रभात काळी मंगलमय
मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
संत समागम
संत समागत लाभे दुर्गम वंदुनी पाय धुळी.
पाय धुळी, खणखण भक्ती प्रसन्न चित्ती काय होत लोळी.
भस्मले पुनी प्रभात काळी
भस्मले पुणे प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
ज्ञान भक्तीचा काढून शाळा भक्ती मार्ग
भक्ती मार्ग उजळी, दीन बालके वसतिगृहातून धन्यवाद उजळी.
भस्मले पुनी प्रभात काळी मंगलमय वेळी,
भस्मले पुणे प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
किती बांधले शिवाल हे प्रभु स्थापनिया देऊळे, कैलासाचा राणा दैवत हृदयी चंद्रमोळे.
किती बांधले शिवालय भस्मले पुनी प्रभात काळी
भस्मले पुणे प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
विनम्र भावे अर्पि प्रभाकर काव्य पुष्प पाकळी, दिसे मंदिरी स्वामी जनार्दन नाद ब्रह्मडोळी.
विनम्र भाव स्वामी जनार्दन.
भस्मले पुणे प्रभात काळी मंगलमय वेळी, स्वामी जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी. अहो जनार्दन मौनगिरी मुनी बसे प्रभू जवळी.
आकाशजी, पुढील निवेदन कर.
हो, पुढे इथले सेवकरी आले नाही का अजून?
समोर या त्र्यंबकेश्वर आश्रमामध्ये जे सेवा करतात त्या सर्व सेवाधारांना विनंती, आपण कृपया समोर यावं. हे उभे असणारे दोन मिनिटं बसा बरं. उभे असणारे भाविक दोन मिनिटं बसून घ्या. जे सेवा करतात त्यांनी समोर या.
बरं, येत राहते आरती आपल्या जे जेवढे जोडीने इथं हजर आहे त्यांना जोडीने उभे करा.
आकाश बोल ना.
आरती सुरू करा.
हॅलो
हॅलो. जोडीने जर कोणी असेल तर त्याने कृपया आरतीसाठी समोर या. इथं जोडीने पती पत्नी सहित जे इथं हजर असतील त्यांनी कृपया आरतीला या ठिकाणी समोर या. लगेच सर्वांनी आरती करता उभा राहायचंय. लगेच आपण आरतीला या ठिकाणी शुभारंभ करू. जेवढी जोडपे असेल त्या सर्व जोडप्यांनी कृपया समोर या. त्यांना आजच्या आरती सन्मान या ठिकाणी असेल. धन्यवाद.
हॅलो.